फार्म हाऊसची की संकल्पना काय आहे, फार्म हाऊसची व्याख्या पा काय आहे आणि फार्म हाऊस म्हणजे काय आहे हे आपण समजून घेणार आहे. सरळ सरळ आणि एकदम साध्या शब्दात सांगायचं म्हणजे शेतात किंवा ग्रामीण भागात बांधलेलं असलेलं घर म्हणजे फार्म हाऊस. त्याची दुसरी आणखी व्याख्या आहे, शेतात किंवा ग्रामीण भागात लोकांचं निवासस्थान त्याला फार्म हाऊस म्हणतात. आणखी वेगळी व्याख्या आहे, शेतात बांधलेलं घर किंवा झोपडी त्याला फार्म हाऊस असे म्हणतात. आता अशी जर तुमच्याकडं शेतामध्ये किंवा ग्रामीण भागात असं घर जर बांधलेलं असेल तर तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही. हा निकष महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलेला आहे. तर शेतकरी हे सहसा माझ्या माहितीनुसार खेड्यात राहता राहतात, ग्रामीण भागात राहतात किंवा शेतात राहतात, खास करून पश्चिम महाराष्ट्रात. तर तुमची जर तुमच्या शेतात झोपडी असेल, तुम्ही जर साधं पत्र्याचं शेड बांधलेलं असेल किंवा पक्कं सिमेंटचं जरी घर बांधलेलं असेल तरी तुम्हाला